जो माणूस दारू पितो त्याच्या डोळ्यावरून ओळखलं जातं की हा याने दारू पिली आहे.
Yes sir.
हे कनेक्शन कसं आहे?
कोणताही मादक द्रव्य जर तुम्ही सेवन करत असाल तर त्याचा पहिला इम्पॅक्ट हा लिव्हर, पचनक्रिया, तिसरा जो आहे तर रक्तावर होत असतो. शरीरात उष्णता वाढत असते आणि उष्णता जशी जशी वाढत गेली ना, त्याचं पहिलं व्यक्त रूप म्हणजे दिसणाऱ्या बाह्य भागात एक आपले डोळे आहेत आणि त्वचा आहे. त्वचा काळवंडायला लागते किंवा डोळ्यामध्ये लालसर वर्ण यायला लागतात, क- काळसर असे डॉट्स यायला लागतात आणि पिंगट जसा वाघाचा रंग कसं असतो तसे ब्राऊन कलरचे डॉट्स डोळ्याच्या आजूबाजूला यायला लागतात. याच्यावरून लगेच लक्षात येतं की हा व्यक्ती व्यसनी आहे. आयुर्वेदाचं असं मत आहे, रक्त जीव इति स्थिती. जर तुमचं आयुष्य जर चांगलं ठेवायचं असेल ना, तर फक्त रक्तधातू चांगला असायला पाहिजे. रक्तधातू केव्हा चांगला राहील? जेव्हा तुमचं पाचनतंत्र नीट असेल. अतिप्रमाणात आहार नको, अल्प प्रमाणात आहार असायला पाहिजे. तेव्हा कुठे पाचनतंत्र नीट राहतं. पाचन व्यवस्थित झालं तर रक्तधातू चांगला राहतो आणि रक्तधातू चांगला राहील तर सर्वाधिक शरीर चांगलं राहतं. रक्तानीच सगळं आहार द्रव्य त्या डोळ्याला मिळत असतं. जसं की आता रेक्टाय मसल असतात बघा डोळ्याच्या आजूबाजूला, ते थ्री सिक्स्टी डिग्री आपला असा डोळा फिरवण्यासाठी काम करत असतं आणि त्याचं पोषण करत असतं फक्त रक्त, ऑक्सिजनेटेड रक्त, म्हणजे ज्याच्यात जास्ती मात्रेत ऑक्सिजन असणं गरजेचं आहे. जर ऑक्सिजन तिथे व्यसनाधीनच्या व्यक्तीच्या रक्तामध्ये जर कमी प्रमाणात निर्माण होत असेल किंवा ते वाहून घेण्यासाठी किंवा घेऊन जाण्यासाठी ऑक्सिजनच कॅरिंग महत्वाचा मुद्दा राहतो, तर ते कमी प्रमाणात राहतं. त्या अवयवापर्यंत रक्ताचं क्वांटिटी ही तेवढ्या दर्जाची पोहोचत नाही. मग त्या ऑर्गनवर लोड येतो. मग डोळे हे तिथे लाल होणं, पाणी गळणं, खाजणं किंवा भेकड वर्णाचे लक्षणं दिसणं, असे लक्षणं त्या व्यसनाधीन लोकांमध्ये दिसतात.
पूर्ण व्हिडिओ.